भारताचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडांचा नातू आणि कर्नाटकमधील हासन मतदारसंघाचा माजी खासदार प्रज्वल रेवण्णा याला बेंगलोरच्या विशेष न्यायालयानं दोषी ठरवलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणामधील पीडित महिला प्रज्वल रेवण्णा यांच्या घरी काम करायची. पण हे फक्त एका महिलाची गोष्ट नाही, यामध्ये या प्रज्वल रेवण्णांनी अनेक महिलांवरती अत्याचार केले आणि त्यांचे व्हिडिओ देखील काढले होते. आणि याच प्रज्वल रेवण्णाच्या प्रचारासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले होते. रेवण्णावरती असे अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये एका प्रकरणाचा निकाल लागलाय. जन्मठेपेची शिक्षा सुनावताच प्रज्वल रेवण्णा हा कोर्टामध्येच रडायला लागला. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकाच्या अगोदर प्रज्वल रेवण्णा याचे महिलांबरोबर शारीरिक संबंध बनवताना तीन हजारपेक्षा जास्त व्हिडिओ समोर आले. त्यावेळेस रेवण्णा यांनी आरोप केला होता, राजकीय हेतूमधून माझं नाव खराब करण्यासाठी हा सर्व प्रकार केला जातोय. पण त्यानंतर महिलांनी केलेल्या तक्रारी आणि प्रज्वल रेवण्णाचं देश सोडून पळून जाणं, तेव्हा हे प्रकरण गंभीर झालं. या प्रकरणाकडं सेक्स स्कॅन्डल म्हणून बघण्यात आलं. या प्रकरणामधील एक एक पुरावे हाती लागत गेले आणि अखेर प्रज्वल रेवण्णाला शिक्षा झाली. हे प्रकरण नेमकं काय होतं? प्रज्वल रेवण्णाच्या प्रचारासाठी भारताचे पंतप्रधान मोदी का गेले होते आणि किती महिलांवरती अत्याचार या प्रज्वल रेवण्णांनी केले होते? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. प्रज्वल रेवण्णा हे नाव देशाच्या राजकारणामध्ये मोठं ठरतं ते त्याच्या पाठीमागं लागलेल्या आडनावामुळं आणि त्याच्या कुटुंबातील राजकीय वारशामुळे. प्रज्वल रेवण्णा हा भारताचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडांचा नातू. देवेगौडा हे सध्या राज्यसभेमध्ये खासदार आहेत. प्रज्वलचे वडील एच डी रेवण्णा कर्नाटकमधील होले नरसिंहपूरचे आमदार होते. तसेच कर्नाटक सरकारमध्ये मंत्री देखील राहिले. तसेच प्रज्वलचे काका एच डी कुमारस्वामी हे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री राहिले. सध्या ते कर्नाटकच्या मांड्या मतदारसंघाचे खासदार आणि केंद्रामध्ये मंत्री सुद्धा आहेत. एकंदरीत कर्नाटकामधील रेवण्णा कुटुंब हे राजकारणातील मोठं नाव आहे. विशेषतः हासन जिल्हा हा रेवण कुटुंबाचा बालेकिल्ला मानला जातो. पण दोन हजार चोवीसच्या दरम्यान होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे चित्र बदललं. निवडणुकीची चर्चा आणि प्रचारामध्ये सर्वजण व्यस्त होते. त्यावेळेस मात्र कर्नाटकामध्ये वेगळंच प्रकरण घडत होतं. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला हसनमधील स्टेडियमच्या रनिंग ट्रॅकवरती शेकडो पेनड्राईव्ह रस्त्यावरती पडलेले दिसले. इतकेच नाही तर हसन जिल्ह्यातील बस स्टॉप, रेल्वे स्टँडवरती तसेच विविध घरामध्ये या पेनड्राईव्हचं वाटप करण्यात आलं. याच पेनड्राईव्हमध्ये जेडीएसचे नेते आणि हसन जिल्ह्याचा तत्कालीन खासदार प्रज्वल रेवण्णा याच्या जवळपास तीन हजाराच्या सेक्स व्हिडिओ क्लिप होत्या, तर काही नग्न अवस्थेमध्ये फोटो देखील होते. यानंतर प्रज्वल रेवण्णा याच्या कार्यकर्त्याने एकवीस एप्रिलला हसन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर पेनड्राईव्ह वाटप करण्याचं प्रकरण समोर आलं. पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलं होतं, अश्लील व्हिडिओ असणाऱ्या बस स्टॉप आणि लोकांच्या घरामध्ये या पेनड्राईव्हचं वाटप केलं जातंय. या पेनड्राईव्हमध्ये रेवण्णा यांचा मॉप व्हिडिओ आहे. प्रज्वल रेवण्णा याच्या ड्रायव्हरने दोन हजार तेवीसमध्ये नोकरी सोडली होती. या पेनड्राईव्ह प्रकरणामध्ये त्याच ड्रायव्हरचा हात असल्याचा आरोप प्रज्वल रेवण्णा यांनी केले होते. तसेच काही राजकीय नेत्यांनी माझं नाव खराब करण्यासाठी या पेनड्राईव्हचं वाटप केलं असं प्रज्वल रेवण्णांनी आरोप केले होते. पण हे प्रकरण समोर येताच पुढच्या दोन दिवसामध्येच प्रज्वल रेवण्णा हा जर्मनीला पळून गेला. तेव्हा मात्र हे फक्त राजकीय हेतूने केलं होतं, प्रज्वल रेवण्णाचं नाव खराब करण्यासाठी त्याचा मॉर्फ व्हिडिओ बनवला होता अशा प्रकारच्या चर्चा होत होत्या. पण हे प्रकरण गंभीर तेव्हा झालं अठ्ठावीस एप्रिलला प्रज्वल रेवण्णा याच्या घरामध्ये काम करणाऱ्या एका सत्तेचाळीस वर्षीय महिलेने प्रज्वल रेवण्णा आणि त्याचे वडील एच डी रेवण्णा या दोघांविरुद्ध अत्याचार केल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच तापलं. या प्रकरणाच्या तपासासाठी एस आय टीची स्थापना केली गेली. होले नरसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल होताच एस आय टीने प्रज्वल रेवण्णा आणि त्याच्या वडिलांना नोटीस बजावली. चौकशीसाठी वडील मुलांना उपस्थित राहण्यासाठी सांगितलं. पण सोशल मीडियावरती रेवण्णा यांनी सांगितलं, मी सध्या भारतामध्ये नाही, त्यामुळं उपस्थित राहू शकत नाही. मी वकिलांच्या मार्फत सी I डीच्या संपर्कामध्ये आहे. माझ्यावरती लावलेले हे सर्व आरोप खोटे आहेत. सत्य लवकरच बाहेर येईल, अशी रेवण्णा यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केली. पण जेव्हा एकतीस मेला प्रज्वल रेवण्णा जर्मनीवरून परत आला तेव्हा त्याला बँगलोरच्या विमानतळावरून पोलिसांनी अटक केली. त्याच दरम्यान जे डी एस पक्षाने देखील रेवण्णावरती कारवाई करून त्याला निलंबित करून टाकलं. रेवण्णाच्या घरी काम करणाऱ्या पीडित महिलेने जी तक्रार दिली होती त्या तक्रारीनुसार दोन हजार एकवीसमध्ये प्रज्वल रेवण्णाने घरात काम करणाऱ्या महिलावरती दोन वेळेस अत्याचार केले होते. त्या पीडित महिलेने तक्रारीमध्ये लिहिलं होतं, रेवण्णा याने धमकी दिली होती, जर बाहेर कुठे नाव सांगितलं तर तुझ्या संपूर्ण कुटुंबाला आम्ही संपवून टाकू. पीडितेने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकवीसमध्ये ती प्रज्वल रेवण्णा यांच्या फार्म हाऊसवरती काम करायची. त्याच ठिकाणी रेवण्णा यांनी घरात काम करणाऱ्या महिलेला पाणी मागितलं आणि त्यानंतर तिच्यावरती अत्याचार केले. एवढंच नाही तर त्याचा व्हिडिओ देखील बनवला आणि नंतर त्या महिलेला धमकी दिली, जर तू कोणाला काही बोलली तर तुझा व्हिडिओ viral करू आणि तुझ्या कुटुंबाला संपवून टाकू. दोन वेळेस असा प्रकार घडला. या त्रासाला कंटाळून दोन हजार बावीसमध्ये पीडित महिलेने रेवण्णा यांच्याकडचं काम सोडलं. जेव्हा प्रज्वल रेवण्णाचे व्हिडिओ लोकांसमोर आले, ते पेनड्राईव्ह लोकांना मिळाले, तेव्हा या पीडित महिलेने आपल्याबरोबर काय घडलं हे पोलीस स्टेशनमध्ये सांगायचा निर्णय घेतला आणि त्यानंतर तिने रेवण्णाबद्दल पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर एस I T मार्फत या प्रकरणाचा तपास सुरू झाला. या तपासाच्या दरम्यान अनेक महिला समोर आल्या. या तपासामध्ये शंभरपेक्षा महिलांनी आरोप केले, प्रज्वल रेवण्णा यांनी आमचा छळ केला. यामधील पंचवीस महिलांनी त्यांच्यावरती अत्याचार झाल्याचं स्पष्ट केलं, तर पंच्याहत्तर महिलांनी वेगवेगळे आरोप केले, आमचे व्हिडिओ बनवले, आम्हाला धमक्या दिल्या. पण या सर्वांपैकी फक्त चारच गुन्ह्याची नोंद करण्यात आली. भ्रष्टाचाराचे खटले सुरू असणाऱ्या काही अधिकाऱ्याच्या पत्नी, त्याच्याच पक्षाच्या कार्यकर्ता असणाऱ्या काही महिला, तर काही पोलीस कर्मचारी अशा या सर्व महिलांचा याच्यामध्ये समावेश होता. पोलिसांच्या तपासामध्ये रेवण्णाबद्दल असे काही पुरावे हाती लागले ज्यामुळे प्रज्वल रेवण्णा विरुद्ध सबळ पुरावे एस आय टी पथकाला मिळाले. प्रज्वलला अटक झाल्यानंतर न्यायालयाने त्याचा विशेष जामीन अर्ज देखील फेटाळला. तेवीस ऑगस्टला प्रज्वलच्या विरोधामध्ये पहिलं आरोपपत्र दाखल झालं. त्यानंतर सहा सप्टेंबरला एस आय टीने सहाशे बत्तीस पानाचं दुसरं आरोपपत्र दाखल केलं. त्या आरोपपत्रामध्ये एकशे तेरा साक्षीदारांची नावं देण्यात आली. एस आय टीच्या तपासामध्ये पीडित महिलांवरती अत्याचार झाल्याचे व्हिडिओ देखील सापडले. त्या व्हिडिओमध्ये पीडित महिला निषेध करताना आणि रडताना दिसते. व्हिडिओमध्ये प्रज्वलचा चेहरा स्पष्टपणे दिसत नव्हता. पण जेव्हा हेच व्हिडिओ फॉरेन्सिक तपासासाठी पाठवण्यात आले, डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये प्रज्वलचे काढलेले काही फोटो आणि व्हिडिओमध्ये दिसणारे शरीराचे काही भाग यावरून त्या व्हिडिओमध्ये प्रज्वल रेवण्णा असल्याचं स्पष्ट झालं. या सर्व घटनेला बरेच वर्ष झाल्यामुळे त्यामध्ये भक्कम पुरावे मिळणं अवघड मानलं जात होतं. पण चार वर्षांनंतर या प्रकरणामध्ये असा एक पुरावा हाती लागला जो यामध्ये महत्त्वाचा पुरावा ठरला. ही महिला तिच्या साड्या ज्या कपाटामध्ये ठेवायची त्या सर्व साड्यांची तपासणी करण्यात आली. फॉरेन्सिक तपासणीसाठी काही सॅम्पल घेण्यात आले. त्यामध्ये साडीच्या अंतर्वस्त्रावरती स्पर्मचे डाग आणि प्रज्वल रेवण्णा याचे डी एन ए मॅच झाले. पीडित महिलेकडून ॲडव्होकेट अशोक नायक आणि बी एन जगदीश यांनी खटला लढवला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या सर्व प्रकरणामध्ये शंभरपेक्षा जास्त साक्षीदार होते. त्यामध्ये सव्वीस जणांची तपासणी वकिलांनी केली. एकशे ऐंशी कागदपत्र पुरावे म्हणून कोर्टामध्ये सादर करण्यात आले. डिजिटल पुरावे यामध्ये अत्यंत महत्त्वाचे ठरले. व्हिडिओमध्ये जे घर दिसलं ते प्रज्वल रेवण्णाचंच होतं हे स्पष्ट झालं. अठरा जुलैपर्यंत हा खटला कोर्टामध्ये चालला. त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला विशेष न्यायालयाचे न्यायाधीश संतोष भट यांनी प्रज्वल रेवण्णाला दोषी असल्याचा निर्णय दिला. रेवण्णा फक्त आत्ता एकच प्रकरणामध्ये दोषी ठरलाय, तर बाकीच्या तीन प्रकरणाचा अजून निकाल लागायचा आहे. तसेच बाकीच्या महिलांवरती अत्याचार झाले त्या महिलांनी रेवण्णाबद्दल अजून तक्रार दिलेली नाही. या सर्व प्रकरणामध्ये रेवण्णा याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. ही शिक्षा सुनावण्या अगोदर त्याला कोर्टाने बोलण्याची संधी दिली होती. त्यावेळेस रेवण्णा न्यायालयात म्हणाला, माझ्या विरुद्ध महिला उभा केल्या गेल्यात, मी एवढी मोठी चूक केलेली नाही, मला फसवलं गेलंय. पण त्याचं काही न ऐकता त्याला जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवली. एवढंच नाही तर प्रज्वल रेवण्णा याच्या वडिलांवरती देखील महिलांचे अत्याचार आणि त्यांचा लैंगिक छळ केल्याचे आरोप आहेत. सर्वात धक्कादायक आणि विशेष म्हणजे प्रज्वल रेवण्णा याचे एवढे व्हिडिओ समोर येऊन देखील दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहा लाख बत्तीस हजार इतकी मतं मिळाली. त्याच्याच प्रचारासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील गेले होते.